नमस्कार. व्हॉट्सॲप पोस्ट ही नोकरी नाही, ही एक सेवा आहे. ही नोकरी नाही, ही एक सेवा आहे, हे श्री विक्रम कोठा, CEO, GRT hotels यांनी त्यांच्या लिंक्डइन पोस्टवर शेअर केलं आहे. ते असं लिहितात, ती आमच्या हॉटेलच्या लॉबीत आली एका बाहुलीला घेऊन आणि आमची मने कधीच पूर्वीसारखी राहिली नाहीत. मी रॅडिसन ब्ल्यू GRT Chennai हॉटेलचा जनरल मॅनेजर होतो. तेव्हा माझा ड्युटी मॅनेजर आत आला. साहेब, साहेब, एक तरुणी लॉन्चमध्ये आहे. ती ती एका बाहुलीला दूध पाजत आहे, रडते आहे, अंगाई गीतं गाते आहे. तिला तिला वाटतं की ही बाहुली खरी बाळ आहे. मी बाहेर आलो. ती तिथेच होती, तरुण, सुंदर आणि अंतर्बाह्य तुटलेली. ती ती दूध पित नाही आहे हो, ती दूध पित नाही. ती हुंदके देत म्हणे, ती ती मेली तर नाही ना? आमचे गेस्ट रिलेशन्स ऑफिसर स्मिता हळुवारपणे तिच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करत होती, पण ती अधिक अस्वस्थ होत गेली. ती ती मेली तर मी पुन्हा हे सहन नाही करू शकणार. तेवढ्यात तिची आई आली. रूम 204, आजही आठवतंय मला. तिचं बाळ 6 महिन्यांपूर्वी गेलं. दूध पिताना श्वास अडकल्यानं गेलं. ती अजूनही सावरलेली नाही. ही बाहुली तिच्या बरं होण्याच्या प्रक्रियेचा भाग आहे. आम्ही मानसोपचारासाठी मदुराईहून आलो आहोत. मला काय करावं सुचत नव्हतं आणि तेव्हाच आमच्या लॉबी लॉन्चमध्ये काम करणारी अत्यंत सौम्य स्वभावाची हाऊसकीपिंग अटेंडंट राजलक्ष्मी पुढे आली. साहेब, मी थोडा वेळ तिच्याबरोबर घालवू का? तिने विचारलं. ती त्या मुली शेजारी बसली, शांतपणे, प्रेमानं आणि तामिळमध्ये म्हणाली, माझंही बाळ गेलं होतं खूप वर्षांपूर्वी. मीही तुझ्यासारखीच रडले होते. तू मला तुझी बाहुली दान करशील का? मी तिला खाऊ घालीन, गाणी म्हणेन आणि माझ्या देवळात ठेवेन. कदाचित जेव्हा तू तयार होशील ना, देव तुला खरं बाळ देईल. ती तरुणी तिच्याकडे पाहत थोडा वेळ थांबली आणि डोळ्यात अश्रू आणून बाहुली राजलक्ष्मीच्या हातात दिली. कोणी तिला इतक्या प्रेमानं आणि आदरानं कधीच वागवलं नव्हतं.
त्या दिवशी राजलक्ष्मीनं ड्युटी संपल्यानंतरही बरेच तास तिच्याबरोबर वेळ घालवला. तिच्याशी बोलली, खाऊ घातलं, तिचं मन शांत केलं. पण मला काही माहिती नव्हतं. ती दररोज तिला फोन करायची स्वतःहून. आणि एक दिवस आमच्या हॉटेलला एक हातानं लिहिलेलं पत्र आलं. ते तिच्या आईचं होतं. ती बरी होत आहे, पत्रात लिहिलं होतं. ती पुन्हा हसते आहे आणि साहेब, ती गर्भवती आहे. हो. ती म्हणते, हे देवाचं देणं आहे आणि राजलक्ष्मीचंही. ती तिला अक्का म्हणते, मोठी बहीण, एक संरक्षक देवदूत. त्या दिवशी मी माझ्या ऑफिसमध्ये शांतपणे रडलो. हॉस्पिटॅलिटी म्हणजे 5 स्टार्स नव्हे, ती म्हणजे 5 सेकंद, जेव्हा वेदना शुद्ध माणुसकीला भेटतात आणि कुठेतरी काहीतरी सावरायला लागतं. राजलक्ष्मी फक्त आमचं हॉटेल स्वच्छ करत नव्हती, तिनं दुःख स्वच्छ केलं, समजुतीनं. तिने आम्हाला दाखवून दिलं की खरी हॉस्पिटॅलिटी म्हणजे काय. ही नोकरी नाही, ही एक सेवा आहे. आणि कधीकधी साधी कॉटनची साडी नेसलेल्याच आणि केसात मोगऱ्याचं फूल घालणाऱ्याच सर्वात जास्त प्रेम वाहून नेतात. तीच ही राजलक्ष्मी. धन्यवाद. वाचन Sanjay Inamdar.